शहीद मुलांची तब्येत बघा. शहीद शहीद मुलानी हात वरती कर. भिगवणचा पैलवान दत्ताबा गायकवाड यांच्याकडे सरावाला भिगवणला. आणि हा सुशांत कोकाटे शिवनेरी तालीम अकलूज नामदेव नाना वाघमारेंचा पट्टा आणि स्वर्गवासी दत्ताप्पा वाघमारेंचा पट्टा. एक तुफान कुस्ती लागते. ही कुस्ती हेरून टाकलेली शहीद मुलांनी सध्या महाराष्ट्रामध्ये या पोरानं धुमाकूळ घातलेला आहे. वाबळे वस्ताद आज कुस्ती कोणावर टाकायची? गुगलला सर्च करूनच कुस्ती टाकली आहे. आज या मुलांनी बरोबर कुस्ती करायला कोण आणायचं प्रश्न पडला होता. आणि असा शहीद मुलांनी देखण्यात तब्येतीचा सोन्याचं मुलायमपणे अंगवती खेळावा असा चमकाय लागलेला आहे. सोन्याचा स्प्रे करावा तसा चमकाय लागलेला आहे. कुस्ती कदम साहेबांनी बरोबरीमध्ये सोडली. दोघांसाठी टाळ्या करा, दोघांसाठी टाळ्या करावं. अर्धा तास लेकर दोघं लढलेले. या कवळ्या बिवळ्या वयामध्ये एवढा वेळ लढायचं सोपं नाही हो. म्हणजे आता कुस्तीच बघा. कच्च्या दिलाचे ज्यांना बीपी आहे, ज्यांना शुगर आहे, पंचांनी सांगितलं की ऐकायचं त्या लोकांना सगळ्यांना तुमची कुस्ती बघायची. कुस्ती करा,
कोणाची नाही झाली? ए नाही नाही झाली.
चला करा कुस्ती, बरोबर का? पहिला गुण कोण घेईल त्याला विजय घोषित केला जाईल. त्यांच्या कानात सूचना द्या, चड्डी धरल्या जाईल, प्रॉपर कब्जा बाहेर गेल्याच्या नंतर गुण दिल्या जाईल, नाही दिल्या जाईल. दोघांना सांगा. दोघांच्या अंगाचा चिखला मारुती आणि पलीकड मजबूत एक लंगी इराणी शहीद मुलानीची. अर्धा तास झालं दोन्ही लेकरं लढताय, अर्धा तास झालं. जाधव असतात दादा जाधव, दादा जाधव वस्ताद यांच्याकडून आमच्या दोघांसाठी सुद्धा कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करू. करा टाळ्या. शशिकांत सोनार वस्ताद यांचा पट्टा निमगावचा पैलवान गुणावती विजय झालेला आहे. आणि पलीकड आडव्या हाताची पकड शहीद मुलानीची, त्याच्यातून निघण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. निघाला मगर मिठीतून शहीदच्या निघण्याचा प्रयत्न. प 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 भले रक्तात थांबणेच नाही दोघांच्या.
दादा सय्यद पैलवान पंच म्हणून आखाड्यावर.
शुभास.
हा मेघराज काजळे आणि अफसर पटेल अकरा नंबरची कुस्ती तयारी करून आत या. आणि आता कुस्ती लागते विशाल जाधव हात वरती कर मुंबई आणि चैतन्य बंडगार मदनवाडी अशी कुस्ती लागते. आणि दादाभाई सय्यद त्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहताय. ओम जाधव मुंबई, ओंकार कुंभार शेटफळगडे, समर्थ कोकरे, अनिकेत कोकाटे, अजय निंबाळकर, अरमान पटेल, प्रणव टेंगले, गिरिराज खरात. सगळ्या पैलवानला पुकार केलेला आहे. सगळ्या ज्या प्रमुख कुस्त्या आहे, सनी राऊत निमगाव, दत्ता देवकाते, भैया पिसाळ, संग्राम शेंडगे, प्रथमेश कोळेकर, ओंकार ठोंबरे. दहा नंबरची कुस्ती अजय निंबाळकर हात वरती कर. अजय निंबाळकर. हा सोहम कदम शेटफळगडे आणि रितेश कोकाटे अशी कुस्ती लागते आखाड्यावरती दहा नंबरची.
रितेश हात वरती कर एकदा. शबास. दोन्ही लाल भडक गाजरासारखे दिसायला लागले. रितेश कोकाटे आज टक्कर आहे सोहम कदम बरोबर. सोहम कदम हा सेटपळ गड्याचा वस्ताद गोपाळ वाबळे यांच्याकडे सरावाला आहे. दत्ता गायकवाड वस्ताद यांच्याकडे सरावाला आहे. हा शबास, करा की टाळ्या. एवढं वजन घेऊन उलट्या किरणा मारायचं सोपं आहे का? अंगाने आडवा तेवढा, उभा तेवढा, गज शंभर किलोचं भर भरलेलं पोत. बारा नंबरची कुस्ती आता लागते.
विशाल जाधव गुलाब हा विशाल जाधव पैलवानला गुलाब बागल यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
रोहित शिंदे टक्कर. आता गुणावरती कुस्ती लागलेली आणि पलीकड संग्राम मोडळे लढतोय. संग्राम मोडळे हा राशींचा पैलवान आहे. सराव करतो काका पवारला, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल काका पवार आणि रोहित शिंदे असा मुकाबला. आणि पलीकड गुण गुणावरती विजय झालेला शाहीद मुलाणी. करा की टाळ्या. महाराष्ट्र चॅम्पियन दत्ता अप्पा गायकवाड यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे गुणावरती शाहीद मुलाणी.